बदलापूर घटनेचा निषेध, भर पावसात महा विकास आघाडी कार्यकर्ते आक्रमक. बदलापूर घटनेचा निषेध आज संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आला. यावेळी नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि भर पावसात महा विकास आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकत्र येऊन निषेध नोंदविला. नंतर निषेध निवेदन तहसीलमध्ये देण्यात आली. भाजपा प्रणित राज्यात रोज मुली आणि महिला यांच्या अब्रू घेऊन कत्तली केल्या जात आहेत, तर दलितांवर अमर्याद अमानवीय अत्याचारांच्या घटना घडत असतानाच महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, अकोला, लातूर या ठिकाणी सुद्धा मुली आणि महिलांच्या अब्रू घेऊन मानवतेला काळीमा फासणारे कृत्य करण्यात आले. तर बदलापूर येथे दोन चिमुकल्या बालिकांवरील किळसवाण्या अत्याचारामुळे भाजपा प्रशासित काळात पुरोगामी महाराष्ट्राला लाजविणारी क्रूर निंदनीय घटना घडली असताना या घटनेची नोंद घेण्याकरिता पीडित गरोदर महिलेला बारा तास पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला लागत आहे आणि या घटनेचा विरोध करणाऱ्या आंदोलकांवर पोलीस लाठीचार्ज करून भाजपा आणि शिंदे सरकार गुन्हे दाखल करून हुकुमशाही पद्धतीने अटक करण्याची भाषा करीत आहे. या निर्दयी शासनाचा, हुकुमशाहीचा निषेध विरोध करण्यासाठी आज महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, नितीन माकोडे तालुकाध्यक्ष उबाठा, राजू भाऊ माहुरे काँग्रेस कमिटी यवतमाळ, जफर सर अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, विनोद रंगारी युवा सेना शहराध्यक्ष उबाठा, बाशिद भाई, बंडू देशमुख, गणेश झाडे, नासिर भाई, संकेत ठाकरे, माजी खुशाल मिसाळ नगराध्यक्ष वनिताताई मिसळे, रत्नाताई मिसळे, मायाताई राणे, आशाताई मिसळे, प्रमोद राणे, निखिल जैत, नजीरभाई राही, श्रीकांत ठाकरे, गणेश ठाकरे, वंदनाताई उके आणि असंख्य महाविकास आघाडी महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.